राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. सप्टेंबर महिन्यामध्ये संकट, मार्चमध्ये मिळतोय मदत. अतिवृष्टीचे तीनशे चोवीस कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर, पिकांसह शेतजमिनी गेल्या होत्या खरडून. कांदा दरामधील घसरण थांबेना, सरासरी चौदाशे रुपये मिळाला दर. मिळणाऱ्या दरामधून उत्पादन खर्च वसूल होत नसल्याने शेतकरी झाले हवालदिल. वीस टक्के निर्यात शुल्क त्वरित रद्द करण्याची केली मागणी, केंद्राने लक्ष देण्याची गरज. दुधाचे तीनशे एकोणचाळीस कोटी रुपयांचं अनुदान सोमवारपासून होणार जमा, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारने गायच्या दुधाला घोषित केलेलं प्रति लिटरला पाच रुपये आणि सात रुपये प्रमाणे दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या देय अनुदानासाठी तीनशे एकोणचाळीस कोटी रुपये पंधरा लाख रुपयांचा दूध व्यवसाय विभागाच्या बँक खात्यावर जमा झालेले आहेत. त्यामुळे येत्या सोमवारपासून म्हणजेच आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. पीक विमा योजना खरीप हंगामासाठी अडीचशे कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर, पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होणार. खरीप हंगामातील अतिवृष्टी शेतकऱ्यांच्या सोयाबीनचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा होती. खरीप हंगामातील जिल्ह्यातील सात लाख सोळा हजार आठशे सतरा शेतकऱ्यांना पीक विमा भरला होता. धाराशिव जिल्ह्यातील एकूण चार लाख बासष्ट हजार हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनची पेरणी झाली होती. प्रति हेक्टरी किती मदत मिळणार याचा आकडा सध्या समोर असला तरी नसला, साधारणपणे प्रति हेक्टरी सहा हजार दोनशे ते सहा हजार चारशे रुपये शेतकऱ्यांना मिळू शकतात. धाराशिव जिल्ह्यातील एकूण अडीचशे ते तीनशे कोटी रुपयांचं वाटप पीक विमा कंपनीकडून करण्यात येईल अशी माहिती आमदार राणा पाटील यांना दिली. अतिवृष्टी अनुदानाचं वितरण सुरू असतानाच पीक विमा वितरणाची बातमी मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. आता मुसळधार पावसापेक्षा मोठं संकट या राज्यांना बसणार तडाखा. शेतकऱ्यांनो, फार्मर I D काढलात का? शासनाची ॲग्रीस्टॅक योजना एक लाख पस्तीस हजार खातेदारांना काढले फार्मर I D, शासनाच्या योजनेसाठी आवश्यक. प्रधानमंत्री आवास योजना अनुदानामध्ये भरीव वाढ करा, लोकसभा अधिवेशनामध्ये प्रतिभा धानोरकर यांनी केली मागणी. कर्जमाफीसाठी एकोणीस मार्चला शेतकऱ्यांचा मुंबईमध्ये निर्णायक लढा होणार. संपूर्ण कर्जमुक्ती, पीक विमा, सोयाबीन कापसाच्या भाव फरक यासह शेतकऱ्यांच्या इतर मागण्यासाठी एकोणीस मार्चला शेतकरी मुंबईमध्ये धडकणार आहे. तसेच सोयाबीन कापूस बुडवून शासनाचे लक्ष वेधणार आहेत. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे पुणे येथे तीन मार्च रोजी पार पडलेल्या राज्यव्यापी बैठकीत तुपकरांना बुधवारी एकोणीस मुंबईमध्ये आंदोलन बॉम्ब फोडणार असल्याची घोषणा केली होती. विमा कंपनीकडे फळ पीक विमा प्रस्ताव प्रलंबित, तर जळगाव जिल्ह्यातील सात लाख हेक्टरवरील पिकांसाठी दोन हजार चोवीसमध्ये खरीपात पीक विमा संरक्षण पिकांसाठी घेतले होते. त्या कापसासाठी साडेतीन लाख हेक्टर विमा संरक्षण काढला होता.
सोलापूर जिल्ह्यातील ऊस गळपामध्ये चाळीस तर उत्पादनामध्ये सेहेचाळीस टक्के घट. सोलापूर जिल्ह्यातील यंदाचा ऊस गळप हंगाम संपला असला तरी गेल्या वर्षीच्या दुष्काळाचा यावर्षी ऊस गळपास मोठा बसला आहे. नुकताच संपलेल्या हंगामामध्ये गतवर्षीच्या तुलनेत ऊस गळपामध्ये चाळीस टक्के तर साखर उत्पादनामध्ये सेहेचाळीस टक्के घट झाली आहे. सीसीआय आजपासून गुंडाळणार कापूस खरेदी. कापूस बाजारामध्ये दर दबावात येण्याची शक्यता. नागपूरमधील शेतकरी घरात अठरा टक्के कापूस शिल्लक असताना भारतीय कापूस महामंडळाकडून सीसीआय आजपासून पंधरा तारखेला नोंदणी पर्याय खरेदी बंद करण्याची घाट घालण्यात आली होती. परिणामी कापसाचे दर आधीच हमीभावापेक्षा कमी असताना ते आणखीन दराबाबत येण्याची भीती वर्तवली जात आहे. केंद्र शासनाच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. खासदार भास्कर भगरे संसदमध्ये केलं सरकारचं वेधले लक्ष. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी कापूस बाजारभाव सात हजार सहाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव पोहोचले. गाय म्हशीच्या दुधामध्ये दरात दोन रुपयांची वाढ, शेतकऱ्यांना दिलासा. म्हशीचं दूध चौऱ्याहत्तर रुपये प्रति लिटर मिळणार. शेतकरी कर्जमाफी का नाही, सुधीर भाऊंना फडणवीस सरकारला सवाल. जागतिक महिला दिनी बहिणींना पंधराशे रुपये मिळाले, बाकीचे कधी मिळणार? फेब्रुवारीची मुदत संपली, मार्च महिन्याच्या रकमेबाबत अनिश्चितता. दोन महिन्यापासून खात्यावर पैसे जमा होत नसल्यामुळे योजनामध्ये सशंकता, तर I T return भरणाऱ्या योजनेतून वगळणार. खरीपातील नुकसानीपोटी अनुदान मंजूर, चौतीस हजार शेतकऱ्यांना लाभ. दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीला बसला होता कापूस सोयाबीनला मोठा फटका, आता मिळते भरपाई. सन दोन हजार चोवीसमधील सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे ज्वारी, मका, कापूस, सोयाबीन या पिकांचं नुकसान झाले होते. भडगाव तालुक्यातील बावीस हजार शंभर हेक्टर क्षेत्रावरील पिकांना फटका बसला होता. या नुकसानी भरपाईपोटी चौतीस हजार तीनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांना तीस कोटी पाच लाख बासष्ट हजार रुपयांचं अनुदान शासनामार्फत नुकतेच जाहीर करण्यात आले आहे. अनुदानाची रक्कम डीबीटी पोर्टलद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मॉल्चिंगवर मिरची लावा, अनुदान मिळवा आणि उन्हाळ्यामध्ये पैसे कमवा. तंत्रज्ञान उत्पादन वाढवणारे पिकांची वाढही होते, उत्तम शेतकऱ्यांना खर्चातही होते बचत. पन्नास हजार रुपयांचं प्रोत्साहन अनुदान अजूनही आले नाही. सहा महिन्यापासून सर्व्हर ठप्प, तीन हजार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले. यवतमाळमधील प्रामाणिकपणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून तत्कालीन सरकारने प्रोत्साहन अनुदानाची घोषणा केली होती. त्यानुसार पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर झाली. अनेकांना शासकीय प्रक्रिया पूर्ण केली, मात्र यातील तीन हजार शेतकऱ्यांच्या खात्यात प्रोत्साहन अनुदानच आले नाही. शेतकऱ्यांना सहकार विभागाच्या फायनान्स जिजवल्या सुरुवातीला आहे, त्यामुळे महिन्यापासून हे सर्व्हर बंद आहे. यातून जिल्ह्यातील शेतकरी अडचणीत आलेले आहे.
स्प्रे पंपाला शंभर टक्के अनुदान, किती शेतकऱ्यांना केला अर्ज? कापूस, सोयाबीन, इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी योजना. कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया आधारित पीक विमा पद्धतीस चालना देऊन शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ करून कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया पिकातील मूल्य साखळीमध्ये चालना दिली जात आहे. या उद्देशानं राज्य पुरस्कृत एकत्रित कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया उत्पादकांना वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना दोन हजार बावीस आणि तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तीन वर्षामध्ये राबवण्यात येत आहे. मृत्यू दोनशे एकतीस जणांचा, आर्थिक मदत मात्र चौसष्ट जणांना. जिल्ह्यातील मागील वर्षामध्ये दोनशे एकतीस जणांचा अपघात मृत्यू झाला आहे. मात्र गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात योजनेतून केवळ चौसष्ट जणांनाच आर्थिक मदत का देण्यात आली, असा सवाल आमदार राजेश विटेकर यांना कृषी मंत्र्यांकडे विचारला आहे. महिनादिनी मिळाले पंधराशे रुपये, मार्चचे पैसे कधी येणार? जिल्ह्यातील जवळपास साडेचार लाख लाभार्थी महिला योजनेमध्ये. वीज बिल वसुलीसाठी कर्मचारी डोर टू डोर, तर तीनशे चौऱ्याऐंशी ग्राहकांची वीज खंडित. मार्च अखेर एकशे तेहतीस कोटी रुपयांच्या शेतकऱ्यांची पीक कर्ज जमा करण्याकडे पाठ. तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कर्ज वसुलीकडे पाठ फिरवली आहे काय असे वाटू लागलेले आहेत. कारण मागील वर्षी वितरण केलेला सव्वीस कोटी सत्याऐंशी लाख एकतीस हजार रुपयांपैकी अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत केवळ नव्वद लाख साठ हजार रुपयांची वसुली झालेली आहे. कांदा दरामधील घसरण थांबेना, सरासरी चौदाशे रुपये मिळतोय दर. मिळणाऱ्या दरामधून उत्पादन खर्च वसूल होत नसल्याने शेतकरी झाले हवालदिल. वीस टक्के निर्यात शुल्क त्वरित रद्द करण्याची केली मागणी, तर केंद्राने लक्ष. शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी, दूध उत्पादक शेतकऱ्यांचं थकीत अनुदान खात्यामध्ये जमा होणार. अनुदानासाठी सातशे एकोणसाठ कोटी रुपयांना मंजुरी. राज्यभरातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांनाच पाच रुपये थकीत दूध अनुदान सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती पुढे आलेली आहे. यामुळे आता अनुदानासाठी सातशे एकोणसाठ कोटी रुपयांना मंजुरी देण्यात आलेली आहे. यापूर्वीच पाच रुपये अनुदान योजनेचे पाचशे अडतीस कोटी रुपयांचं अनुदान वाटप झाले असून राज्यभरातील अकरा लाख नऊशे सहा शेतकरी यामधून लाभार्थी ठरले आहे. तर सात रुपये दूध अनुदान योजनेमधून सहाशे तेवीस कोटी रुपयांच्या फाईलची तपासणी सुरू असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. कमी दराने कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत, विकावे की साठवावं, शेतकऱ्यांसमोर मोठं संकट. सप्टेंबर महिन्यामध्ये संकट, मार्चमध्ये मिळतोय मदत. अतिवृष्टीचे तीनशे चोवीस कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर, पिकांसह शेतजमिनी गेल्या होत्या खरडून. कर्जमाफीला घाबरता काय, धाडस करा, मुनगंटीवारांचा सरकारला घरचा आहेर.
बाजार समितीच्या नियमामध्ये लवकर सुधारणा होणार, पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली माहिती. वंचित शेतकऱ्यांना पीएम किसानचे थकबाकी हप्ते मिळणार, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची गवाही. बच्चू कडूंची अनोळखी धुळवड, तर पाच किलोमीटर रस्त्यावर शेतकऱ्यांच्या मागण्या रंगाने लिहिल्या, सरकारचा केला निषेध. तीन दिवसामध्ये लाल कांदा दरामध्ये आठशे तीस रुपयांची घसरण. होळीनिमित्त तीन दिवस सुट्ट्या, तर आता सोमवारपासूनच लिलाव सुरू. शेतकऱ्यांना पीएम किसानसह सत्तावीस योजनांचा लाभ, केंद्रीय कृषी राज्यमंत्र्यांनी दिली माहिती. देशातील काही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं आहे, त्यासाठी सरकारने अठ्ठावीस योजना राबवल्या जात आहेत, असं केंद्रीय कृषी मंत्री राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांना लोकसभेमध्ये दिलेल्या लेखी उत्तरामध्ये सांगितलं आहे. त्यामुळे या उत्तरामध्ये नेमकं काय सांगण्यात आलं, शेतकऱ्यांचं उत्पन्न खरंच दुप्पट झालं का, केंद्र सरकारच्या दावामध्ये किती तथ्य आहे? लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यावे, शिवसेना उबाठा महिला आघाडीचं तहसीलदाराला निवेदन. दूध दरामध्ये वाढ, गाईचं अठ्ठावन्न रुपये लिटर तर म्हशीचं पंच्याहत्तर रुपयेपर्यंत दूध मिळणार, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. कांदा दरामध्ये घसरणीमुळे शेतकरी पुन्हा एकदा हवालदिल. आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती लाल कांद्याबरोबर उन्हाळी कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात होत असल्याने बाजारभावात सातत्यानं घसरण होत असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. केंद्र सरकारने कांद्यावर लावलेले वीस टक्के निर्यात शुल्क पूर्णपणे रद्द करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी पुन्हा जोर धरू लागलेली आहे.